जय महाराष्ट्र. आपलं सर्वांचं स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या S M academy या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती. अत्यंत महत्त्वाचा असा अपडेट आपण पोलीस भरती संदर्भात देणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा असा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. एकंदरीत आपण जर पाहिलं तर पोलीस भरतीचे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आता जवळ आलेली आहे आणि मी हा व्हिडिओ शूट करत आहे तर ती लास्ट तारीखसुद्धा असू शकते. आपल्या सर्वांना माहिती आहे, पोलीस भरतीचं जे फॉर्म आपण भरला असेल तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सराव करण्यासाठी आपण बेस्ट अशा जे पी डी एफ्स उपलब्ध करून दिले आहेत ते घेण्या कशा परचेस करू शकता या सर्व सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. एक महत्त्वाचे ऑफर आपण फक्त चार दिवसासाठी ठेवत आहोत. सहा डिसेंबर ते नऊ डिसेंबरपर्यंत फक्त ती जी पी डी एफ बॅच आहे तुम्ही फक्त एकोणऐंशी रुपयामध्ये घेऊ शकता. तर अशा पद्धतीची ही महत्त्वाची अशी अपडेट आहे की पोलीस भरती संदर्भात आणि या बॅचच्या संदर्भात अशी अपडेट आहे की सहा डिसेंबर ते नऊ डिसेंबरपर्यंत फक्त आपल्याला बॅच भेटणार आहे एकोणऐंशी रुपयामध्ये. आणि जर तुम्ही नऊ डिसेंबरच्या पुढं दहा डिसेंबरला वगैरे घेतला आणि हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला ती प्राईस जी आहे ती वाढलेली दिसेल आणि तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्ही ही बॅच परचेस करू शकता. कमेंट बॉक्समध्ये मी लिंक पिन केली आहे किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा चॅनलच्या बायोवरती जाऊन सुद्धा तुम्ही ही police Bharti अपडेट अशी बॅच जी आहे ती सहा डिसेंबर ते नऊ डिसेंबरपर्यंत आपण घे घ्यायची आहे आणि आपला सराव करून आपण जे पोलीसमध्ये एक जागा आपली फिक्स करायची आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंटमध्ये जा आणि ती आपली जी बॅच आहे ती आपण परचेस करू शकता. कमेंट बॉक्समध्ये जिथं तुम्ही कमेंट करता त्यावरती लिंक दिसेल. तर धन्यवाद, जय शिवराय.